जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोच साधू ओळखावा, देव तेथेच जाणावा. मृदू सुबाह्य नवनीत, तैसे सज्जनांचे चित्त, त्यासी अपगीत नाही, त्यासी धरे जो हृदयी. दया करणे जे पुत्रासी, तेच दास आणि दासी, तुका म्हणे सांगू किती, तोची भगवंताची मूर्ती. अर्थात संत शिरोमणी जगद्गुरु तुकाराम महाराज साधूंचे सद्गुण आणि लक्षण याचे वर्णन करताना अभंगात म्हणतात की, जे दुःखी कष्टी प्रापंचिक त्रासाने गंजलेले आहेत त्यांना जो आपले म्हणतो तोच खरा साधू म्हणून ओळखावा आणि त्याच ठिकाणी देव आहे असे समजावे. अशा साधूंचे चित्त अंतर्बाह्य लोण्यासारखे मऊ असते. ज्याला आधार नाही, जो निराधार आहे, त्याला आपल्या हृदयाशी जो धरतो, जे प्रेम आपण आपल्या पुत्रावरती करतो तेच प्रेम तो आपल्या दासदासीवरती करतो. तुकाराम महाराज म्हणतात, असे संतजन म्हणजे साक्षात भगवंताची मूर्तीच असतात. त्यापेक्षा अधिक काय व किती सांगू. रामकृष्ण हरी.